नमस्कार, सुप्रभात आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे तारीख 19 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी म्हणजे काय आहे ते वेगळं सांगायलाच नको, कारण तारखेवरूनच तुम्ही नक्कीच समजून घेतलं असणार. आणि आम्ही निघालो होतो लोहगडावरती. आणि या व्हिडिओला मी बऱ्यापैकी व्हॉइस ओव्हर नाही करणार, कारण जो part as it is capture झाला आहे, जे व्हॉइसेस आहेत ते मला तसेच ठेवायचं आहे.
गाड्या आपण येईपर्यंत सगळ्या निघणार. दुसरं आहे ना. चल बाबू पटापट. किती माकडे बघ. चालायचं बरं का, पायऱ्या आल्या आता. माकड बोलली मग.
पूर्ण गडावरती उत्साहाचं वातावरण होतं. अगदी छोटे छोटे चिमुकले देखील एकदम भरभर हा गड चढत आले होते आणि तरीही त्यांच्या चेहऱ्यावरती बिलकुल थकवा जाणवत नव्हता.
दादा, तू चालत आला ना? बघ.
तर बघ दादा किती गुड बॉय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
गड उतरायला सुरुवातच केलेली, पण आत्मजा थोडीशी दमली म्हणून मग आराम करायला बसलो. त्यानंतर मग पोहोचलो जेवायला TCS holiday होमवरती ऑफकोर्स. आणि जेवणामध्ये होती पनीर चिल्ली, की जी आत्मजाची फार जास्त फेवरेट आहे, डाळ भात आणि पनीरची भाजी, सलाड. एकदम पोटभर असा लंच केला. त्यानंतर मस्त आराम केला आणि संध्याकाळ काहीशी अशी होती, मस्त कोवळं ऊन पडलं होतं संध्याकाळी 4 वाजताचं. आत्मजा बाहेर खेळत होती आणि समीर कॉफी पित होता आणि मी खात होते ऑरेंज आणि आत्मजाला देखील मधून मधून भरवत होते, कारण मी चहा पित नाही. खरं तर खूप दिवसांनी निवांत असा वेळ मिळाला होता, नाहीतर आपलं रोजचंच चालू आहे. सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक बनवा, घरातली सगळं कामं आवरा, ऑफिस, दुपारचं मीटिंग्स आणि नॉनस्टॉप अगदी सगळं चालू असतं. त्यानंतर म्हटलं जरा आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करूयात, म्हणून मग निघालो होतो, कारण जिथे आम्ही राहायला होतो तिथून जवळच मॅप्रो गार्डन होतं, जे अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती होतं. आणि जाताना एक तळं लागलं, त्याच्या बाजूलाच असं खेळण्याच्या काही गोष्टी ठेवल्या होत्या.
हॅलो, ये फास्ट, मी तुझा व्हिडिओ काढते.
मग आत्मजाचा काही मोह आवरलाच नाही, तिला खेळायला घेऊन आलो.
ये पटकन, पप्पा तिला पकडा.
आणि तळ्याच्या काठी देखील एकदम शांत सुंदर वातावरण होतं.
ये.
आत्मजा तसं पाहायला तर गेलं तर कधी घाबरत नाही असं स्लाईड खेळताना, पण इथे आज तिला अगदी तिचे पप्पा खाली बसूनच तिला कॅच करायला हवेत असंच हवं होतं, त्याशिवाय ती काय स्लाईडवरून यायला तयार नव्हती.
ये पटकन. ये ना.
शेवटी तिने तिचंच खरं केलं आणि समीर जेव्हा बसला त्यानंतरच ती स्लाईडवरून खाली आली. एवढी हट्टी आहे आत्मजा.
1, 2, 3, गो.
आणि पोहोचलो मॅप्रो गार्डनला. आणि मॅप्रो गार्डनची एक खासियत म्हणजे समीरला आणि मला तिथलं सँडविच जे मिळतं ते फार आवडतं. विथ स्ट्रॉबेरी विथ क्रीम जे मिळतं ते पण फार आवडतं. आणि एक गोष्ट नव्याने कळली ती की इथे काही चॉकलेट्स आणि बऱ्याचशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला टेस्टिंगसाठी ठेवलेल्या असतात, त्या अगदी फ्री ऑफ कॉस्ट असतात.
चालतं. टुरिस्ट पण असतात की नाईट पॅन्टवर?
याआधी मी महाबळेश्वरच्या मॅप्रो गार्डनला गेलेली, पण तेव्हा मला ती गोष्ट माहीत नव्हती. आणि यावेळेस जेव्हा माहिती पडलं त्यावेळेस मी मग बऱ्यापैकी आनंद घेतला त्या गोष्टीचा.
ऑरेंज तो बघ किती आले बघ ऑरेंज.
आतमध्ये आहे का?
आत्मजा तर अगदी बिनधास्त आहे त्या बाबतीत. दीदी मला हे चॉकलेट दे, ते चॉकलेट दे, हे चिप्स दे, असं मात्र तिचं काहीसं चालू होतं. ती बिलकुल एकदम अजिबात घाबरत नाही, ती एकदम बिनधास्त आहे त्या बाबतीत. समीर बऱ्यापैकी शाय फील करतो, तो अशा ठिकाणी पुढे जात नाही. मला त्याला असं धरून घेऊन जावं लागतं, अरे बिनधास्त. मग त्यानंतर छान अशी शॉपिंग केली आणि घरी आलो. मग आजच्या डिनरमध्ये होतं सेम मेनू, डाळ भात, कारण आत्मजासाठी तो मॅन्डेटरी आहे, चपाती आणि पनीरची भाजी. ती जास्त फार आवडलेली म्हणून आम्ही रिपीट रिपीट तीच मागवत होतो. आणि गोव्याच्या TCS holiday होमपेक्षा लोणावळ्याच्या TCS holiday होमचं जेवण फार मस्त आहे. त्यानंतर एक चॉकलेट उरलेली मिंट फ्लेवरची, जी की मी खाणार होते आणि ती सगळ्यात बेस्ट होती. आत्मजाला मात्र ती काही आवडत नव्हती म्हणून मग तिने ती मला दिलेली आणि तीच मी खात होते. तर तुम्हाला आमच्या या लोणावळा सिरीजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही सजेशन्स असतील तर त्याही नक्की द्या. चला भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये, सॉरी फुल ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, काळजी घ्या.